लोकसभेला सुप्रिया सुळे, विधानसभेला अजित पवार हे समीकरण बारामतीकर जुळवणार. लाख नाही म्हणा, पण सहजासहजी बारामतीकर फक्त अजित पवारांना स्वीकारणार नाही. सर्व्हे, ओपिनियन पोल हेच सांगतात, बारामतीचा नेक्स्ट खासदार सुप्रिया सुळे तर आमदार अजित पवार. आजपर्यंतचे समीकरण हेच सांगतं, बारामतीमध्ये शरद पवार किंवा सुप्रिया सुळे या दोघांच्याच हाती सत्ता राहिली. नेमकं घडलंय काय? शरद पवारांच्या हातून राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि चिन्ह गेल्यानंतर सुद्धा पवार खचले नव्हते, तितके आता खचण्याची शक्यता. शरद पवारांना त्यांची अस्तित्वाची लढाई जिथून त्यांनी राजकारण सुरू केलं त्याच मतदारसंघामध्ये लढायची आहे. अजित पवार म्हणजे काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष लागणार आहे. सुप्रिया सुळे लेकीची सीट जर शरद पवार काढत नाही तर मग शरद पवार नावाचा विषय संपतो. परंतु बारामतीकरांचं एकच ठरलेलं दिसतं की लोकसभेत सुप्रिया सुळेंना तर विधानसभेत अजित पवारांनाच पाठवायचं. भलेही अजित पवार काहीही म्हणू द्या, पण सहजासहजी शरद पवारांची साथ सोडायला बारामतीकर तयार नाहीत. आता या बारामती लोकसभा मतदारसंघाचा इतिहास समजून घेऊयात. बारामती हा महाराष्ट्रातील 48वा लोकसभा संसद मतदारसंघांपैकी एक आहे. 6 मतदारसंघ म्हणजे 6 विधानसभा मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघाच्या अंडर येतात. दौंड विधानसभा मतदारसंघ, इंदापूर, बारामती, पुरंदर, भोर आणि खडकवासला असे 6 विधानसभा मतदारसंघ याच लोकसभा मतदारसंघामध्ये आहेत. सर्वात अगोदर म्हणजे 8वी लोकसभा शरद पवार हे लढले होते. त्यांचा कार्यकाळ सुरू झाला तो म्हणजे 1984 साली. त्यावेळी बारामतीमधून शरद पवार उभे राहिले आणि निवडूनही आले. 1984 ते 1989 हा कार्यकाळ त्यांचा राहिला. त्यानंतर 9वी लोकसभा वगळता 10व्या लोकसभेवरती अजित पवार निवडून गेले. तो काळ होता 1991 ते 1996 आणि त्यानंतर 11वी, 12वी, 13वी आणि 14वी लोकसभा शरद पवार हेच लढले. म्हणजे 1996 ते 2004 अशा सलग 4 टर्म शरद पवार हेच लोकसभेवर निवडून गेले. त्यानंतर शरद पवार यांची जागा सुप्रिया सुळे यांनी घेतली. 15वी, 16वी आणि 17वी सलग 3 टर्म सुप्रिया सुळे याच बारामतीमधून खासदार राहिल्या. 2009 ते 2019 असा त्यांचा कार्यकाळ होता. पण 2024ची टफ फाईट आहे. भावाविरुद्ध बहीण असा संघर्ष जो आहे तो बारामतीमध्ये सुरू आहे. पण एकंदरीत शरद पवारांच्या जागी सुप्रिया सुळेंना राजकारणामध्ये आणणं आणि सुप्रिया सुळेंनी फक्त खासदारकीचं तिकीट मागितलंय, ना कधी राज्याच्या राजकारणामध्ये येणं पसंत केलं, ना भावाची जागा मागितली आणि ना शरद पवारांनी अजून आपलं उत्तराधिकारी म्हणून सुप्रिया सुळेंना घोषित केलंय. त्यामुळे कोणत्याच अँगलनी शरद पवारांनी अजित पवारांवर अन्याय केला असं दिसत नाही. आज अजित पवार ज्या पॉवरफुल बॉडीवरती काम करतात त्यामागे काकाचाच हात आहे हेही बारामतीकर जाणतात. त्यामुळे उगवत्या सूर्याला नमस्कार केला म्हणून मावळत्या सूर्याला विसरायचं नसतं, हाच एक कल जो आहे तो बारामतीकरांचा दिसतोय. त्यामुळे बारामतीकरांचं ठरलंय लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार हेच समीकरण जुळवलं जाणार. याबाबत तुमचं काय मत आहे जरूर कमेंट करा. जय महाराष्ट्र पब्लिक.